पण खूप बदल झाला ना खूप. या इंडस्ट्रीला तू श्रेय देतेस की तुला माणूस म्हणूनही ग्रो करायला मदत झाली?
डेफिनेटली. मला मी खूप लहानपणी सगळं बघितलं ना, की एवढी प्रसिद्धी असेल किंवा तुम्हाला सगळे लोक ओळखतात. तर लोकांना जेव्हा ॲक्चुअली काम करायचं असतं ना, तो बघ लोक थिएटर करतात, सगळ्या गोष्टी शिकत सीरियल करतात, फिल्म करतात, ते प्रोसेसनी येतात आणि मग त्यांच्यावरती एक जबाबदारी येते.
एक प्रोसेस
मला डिरेक्टच इतकी मोठी फिल्म मिळाली, नागराज दादा असतील, अजय अतुलचं गाणं असेल आणि इतकं ते एका रात्री बदललं. त्याच्यामुळे ना एका रात्रीत जबाबदारी आली आणि ते लोकांना कळत नाही, पण ते आपल्यावरती येते आणि ते कसं घ्यायचं नाही कळत. सो हळू-हळू मग मला माणसं कळायला लागली. मला काम करायची प्रोसेस कळायला लागली. अगदी छोट्या गोष्टी असतात. कसं बोलावं, कसं राहावं, इथून काय काम आता निवडावं, काय निवडू नये, कुठे जावं, कुठे जाऊ नये. ह्या सगळ्यात छोट्या-छोट्या गोष्टी मग मला हळू-हळू कळायला लागल्या. पण हो, माणूस म्हणून अ, मला एवढंच कळतं माझ्या जर्नीतून, की माणसं वयाने नाही तर अनुभवाने मोठी होतात. तसं मला वाटतं माझ्या बाबतीत झालं.
खरं.
मला खूप वेगवेगळे अनुभव आलेत आणि खूप लहानपणी मी खूप मोठ्या लोकांमध्ये राहिली आहे.
हं.
म्हणजे वयानेही असतील, विचारांनीही असतील. त्याच्यामुळे मी डिरेक्ट मधला फेज माझा कॉलेज आणि टीनेज सोडून मी डिरेक्ट इथे आले.
हो ना. तेव्हा तुला कळतही नव्हतं काय रिएक्ट करू, काय बोलू.
आणि डिरेक्ट पंधरा वर्षाचे असताना म्हणजे कोसला वाचतायत, मृत्युंजय वाचायला देतायत. माझी अचानक प्रोसेस ती झाली. म्हणजे कॉलेजचा कट्टा, कॉलेजची मुलं, अरे चल ना इथे खायला जाऊ, फिल्म, ही फेजच नाहीये.
अच्छा, तू ती सगळी मिस केली.
नाहीच आहे ना. मी डिरेक्ट नागराज दादा असतील, अ, त्यांच्या पूर्ण आटपाटची टीम असेल, त्याच्यानंतरही जे असतील.
हं.
सो तुला बघतात पण तितक्याच जबाबदारीने. तुला कोणी अरे सतराच वर्षांची मुलगी आहे, सोळा वर्षांची मुलगी आहे, असं नाही बघत. सो त्याच्यामुळे जबाबदारी तशी लहानपणापासून आली आणि माणसं खूप कळत गेली. अजूनही कळतात, मी खूप फसते. <chuckles> पण मग माणसं हळू-हळू कळत की काय असतं.
पण it's good ना, की ती त्यांनी पण तो तितकं एफर्ट घेतलं, की तू ते वाचावं किंवा तू ते करावं. तुला तितकं
अर्थात चांगलीच आवड लावली त्यांनी मला. जे त्यांचं म्हणणं होतं की आम्हाला खूप चाळिशीत कळालं, जे तुला आम्ही आत्ता लवकर सांगतोय.
अच्छा.
त्यांना तितका वेळ गेला त्या प्रोसेसला खूप गोष्टींना, ज्या ज्या मला लवकर कळाल्या किंवा माझ्या वाट्याला लवकर आल्या. तर यालाही मी पॉझिटिव्ह घेते. सगळेच कॉलेज आणि हे फी अ, फेज जगतातच आयुष्यात.
हं. हं.
मला काहीतरी वेगळं करायला मिळालं असेल.
मग तू ते मिस नाही करत आहे अर्थात. तुला काहीतरी वेगळं.
मिस करते, पण मी डोक्यात हे ठेवते की एकतर जे लिहिलंय ते कोणी बदलू नाही शकत.
अच्छा.
तर त्याचा खूप विचार करण्यापेक्षा आता हे आहेच आहे, तर हे टिकवून छान ठेवूयात आणि आणखी ह्याच्यात काय-काय शिकता येईल ना ते शिकूयात.
पण याच्यात चांगली माणसं मिळणं खूप गरजेचं आहे. अगदी नागराज मंजुळे अगदी पहिल्या करिअरच्या सुरुवातीला मिळणं किंवा त्यांनी एफर्ट घेऊन तुझ्यावर मेहनत करणं, की काय-काय गोष्टी असेल, त्यानंतर केलेली कामं. या सगळ्या जर्नीबद्दल कायम बोलताना मला खूप छान वाटतं रिंकू. तुझे अनुभव वेगवेगळे असतात आणि कायम वेगवेगळं काहीतरी घेऊन येतेस, त्यामुळे ब- बोलायला मजा येते.